काय आलं ना तोंडात पाणी? खाल्ल्यानंतर ना तुम्ही चव विसरणार नाही, इतकी चमचमीत भाजी. आणि भातासोबत खाऊ शकता, पण भातासोबत खरंच अफलातून लागते. आणि ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी कशासोबत सुद्धा खाऊ शकता. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे आपण परफेक्ट सातारी पद्धतीने केलेली सोड्याची भाजी. आणि हा सोडा नक्की काय प्रकार आहे ना, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं घेतला हा बटाटा आणि आपल्याला आहे ना, तर मी याची ना वरची साल नाही काढणार. वरची साल काढली ना तर काय होतं, बटाटा जास्त शिजतो आणि जास्त शिजलेला बटाटा बघा नाही खाऊशी वाटत. तर याचे ना असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. जितके छोटे कराल ना तितकीच भाजी चवीला छान लागते. आणि अगदी एका कडामध्ये म्हटलं ना तरी शिजतं. असे छोटे छोटे तुकडे करून घेते. आता हा बटाटा आहे ना साईडला ठेवूया आणि इथे एक खलबत्ता घेतलाय मी. आणि बघा वाटण घाटण्याशिवाय ना कालवणाला काही चव नसती. आणि त्यातली त्यात आहे ना खलबत्त्यातलं किंवा वरवंट्याचं कालवण म्हटलं ना तर वरवंट्यावरचं कालवण बरं का, नाहीतर अर्थ काहीतरी वेगळाच निघेल. आता इथं आहे ना किसलेलं खोबरं घालून घेणार आहे. तर मी काय करते, एकदमच किसून खोबरं ठेवते, त्याच्यामुळे आहे ना घ्यायला सुद्धा इझी पडतं आणि वाटायला सुद्धा इझी पडतं. आता यामध्ये ना अर्धा चमचा ओवा घालून घेते. यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचे वाटणापुरतं आणि हे ना चांगलं असं वाटून घ्यायचे. थोडंसं वाटून पाणी घातलं ना तर वाटायला सुद्धा बघा व्यवस्थित येतं. आणि मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकता, पण जी खलबत्त्याची चव आहे ना ती दुसरी कशालाच नाहीये. आता तुम्ही म्हणाल नुसतं खोबरं आणि कोथिंबीर घेते, तर बाकीचे जिन्नस आपण घालणार आहे यामध्येच. बघा मसाला आहे ना चांगला असा वाटून घेतलाय आणि खोबरं किसलेलं असल्यामुळे ना मसाला वाटायला वेळ लागत नाही. आता हा वाटलेला मसाला साईडला ठेवूया. आता इथं बघा मातीचं भांडे ठेवलंय. आता यामध्ये ना मी पाणी घालून घेणार आहे. तर अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे, म्हणजे अर्धा लिटर. तर पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये ना मी इथं बघा सोडं घेतलेले आहेत, म्हणजे ज्या वार वाळक्या कोळंब्या असतात ना त्या घेतल्या आहेत, म्हणजे वल्ल्या कोळंब्या त्या वाळवून ठेवतात त्या घेतलेल्या आहेत. नंतर सोडं म्हटलं ना तर कुणाला कळणार नाही, तर आमच्या सातारी साईडला तरी सोडं हा म्हणत प्रकार म्हणतात कोळंबीला, वाळक्या. तर बघा पाण्याला उकळी आली आणि हे ना आपल्याला यावर थोडंसं हल एखाद दुसरा मिनिट असं वाफवून घ्यायचंय, जेणेकरून आहे ना त्यातला जो वशाळ वास असतो ना सोड्यांमधला तो निघून जातो. आणि सोडं बघा बाहेरच असं वाळवतात, त्याच्यामुळे ना जर काही कीटकनाशक असेल ना तो सुद्धा प्रकार निघून जातो. आता यामध्ये ना आपल्याला फक्त एक चमचा आहे ना ज्वारीचं पीठ घातलंय मी आणि हे चांगलं आहे ना यामध्ये मिक्स करून घ्यायचंय ज्वारीच्या पिठामध्ये. आता आहे ना गॅस बंद करणार आहे मी. तर गॅसवरून खाली काढून घेतलंय मी. आता यातले जे सोडे आहेत ना ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचे. तर तुम्ही म्हणाल की हा काय वेगळा प्रकार आहे, तर आमच्या सातारी साईडला की नाही बघा सोड्याची तर अशीच भाजी करतात. तुमच्याकडे कशी करतात ना ते मला कमेंटमध्ये सुचवा बरं का. तर आणि तुम्हाला जर ही भाजी आवडली ना तर लाईक करा आणि नाही आवडली तर डिसलाईक करा, पण करा जरूर. आणि यातले ना असे सगळे सोडे आहेत ना मी काढून घेते. पण अशी जर तुम्ही ना सोड्याची भाजी जर खाल्ली ना तर तुम्ही आहे ना खरंच आमच्या साताऱ्या साईडची आहे ना भाजीची खरंच तारीफ कराल, स्तुती कराल, इतकी सुरेख लागती. आता यातले सगळे ना असे हे सोडे मी काढून घेणार आहे एका साईडला. आता यामध्ये ना थंड पाणी घालून घेणार आहे आणि हाताने ना असं चोळून घ्यायचंय. जर वास वगैरे असेल तर तो निघून जातो. आता हे आपण साईडला ठेवून घेऊया. आता इथं की नाही तेच मातीचं भांडं ठेवलंय मी आणि मातीच्या भांड्यामध्ये ना बघा चव खूप छान लागते या भाजीची, म्हणून मातीच्या भांड्यात मी करून दाखवणार आहे. मातीचं भांडं नसेल तर लोखंडाची कढई सर्वात बेस्ट. आता यामध्ये ना बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर माझ्या आईने जी मला करून दाखवली होती ना तर ती यामध्येच करून दाखवली होती आणि त्याची चव ना मला खरंच खूप आवडली होती. तर कांदा आहे ना आपण जरा परतून घेऊया. तर अगदीच लालसर करायचं नाहीये, पण थोडासा ट्रान्सपरंट करून घेतला ना तर भाजीला आहे ना कांद्याची चव छान लागते आणि अगदीच कच्चा सुद्धा ठेवायचा नाहीये. तर बघा कांदा आहे ना हलकासा गुलाबी झालाय. आता यामध्ये ना एक चमचा आलं लसूण पेस्ट घालते. तर आल्या लसणाचा फक्त आपल्याला कच्चेपणा काढून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं म्हणजे आले लसूण छान भाजलं जातं. आणि आल्या लसणाचा आहे ना वास या सोड्याचा कालवणाला लागला ना खरंच खूप छान लागतो. आणि ज्यावेळेस असं वाटतं ना की बाबा जास्त वाटण घाटण नको करायला, आणि खरंच वाटण घाटण करून घातल्याशिवाय ना चव नसती बरं का कालवणाला. आता यामध्ये ना अर्धा टोमॅटो घालणार आहे मी. तर टोमॅटो सुद्धा जास्त नाही घालणार, कारण कसं आहे ना उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि कालवण लवकर खराब होतं. जर राहणार असेल ना कालवण तर कमीच घाला, आणि जर लगेच खाणार असाल तर थोडासा कमी जास्त घातला तरी चालू शकतो.
आता यामध्ये ना घालणार आहे मी तयार केलेला मसाला आणि हा सुद्धा आहे ना एकत्र करून घ्यायचा आहे. आता हा मसाला जास्त नाही भाजला ना तरी चालतो. आता यामध्ये ना जे सोडं होतं ना धुतलेलं ते घालून घ्यायचं, तेलावरच परतून घ्यायचं सोडं शक्यतो मसाल्यांमध्ये. मसाल्यांचं चांगला कोटिंग तर येतं, शिवाय वास सुद्धा मसाल्यांमुळं छान येतो याला. आता यामध्ये ना आमचं सातारी साईडचं लाल तिखट घालते, मिक्स करूया. यामध्ये धुतलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. आणि उन्हाळ्यात बघा जेमतेम आहे ना भाजीला काही नसतं, काय करायचं काय करायचं खूप प्रश्न पडतो. आणि मग बोलून चालून घरामध्ये तर सुकट बोंबील असतंच, आपण त्याच्याकडेच वळतो. पण ज्यावेळेस खायचा वार नसतो ना मग त्यावेळेस काय करायचं, तर त्यावेळेस अगदी झटपट काहीतरी वेगळं करू शकता. पण मिस्टरांचं सुद्धा मत होतं की कर आज, म्हणून म्हटलं जाऊन दे, खूप दिवस झालं त्यांच्या आवडीचं सुद्धा केलं नव्हतं. मसाल्याचं चांगलं कोटिंग कोटिंग आलेलं आहे. आणि अश खरं तर आहे ना अशीच वाफेवरची भाजी खायला छान लागते, पण आता त्यांना भातासोबत खायचंय. आता ही खलबत्त्यातलं जे पाणी होतं ना खलबत्ता धुवून यामध्ये घालणार आहे मी. मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला याच पाण्या एवढ्याच पाण्यामध्ये शिजवायचंय. आता यामध्ये ना एक चमचा, छोटा चमचा आहे हा, तर बघू शकताय हा छोटा चमचा आहे म्हणून एक चमचा गरम मसाला घातलाय मी. आणि हा घरचाच गरम मसाला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आणि मीठ थोडंसं बेतानं घाला, कारण सोडं जे असतात ना त्याला ते खारट असतात, नाहीतर मग मीठ घातलं ना जास्त तर सोड्याचं जे कालवण आपण करणार आहे ते अगदी खारट होऊन जातं. आता कालवणाला उकळी यायला लागली, यावर झाकण ठेवूया आणि गॅसची आणि गॅसची फ्लेम लो करायची आणि लो हीटवर आहे ना एक दहा मिनिटं हे कालवण चांगलं शिजवून घेऊया. आपल्याला हे कालवण जे बनवायचं आहे ना ते अगदी अंगापुरतं बनवायचंय, म्हणजे अगदी रबरबीत. त्याच्यामुळे काय होतं उन्हाळ्यामध्ये थोडासा दोन घास आहे ना जास्त जातात. तर आता भाजी चेक करूया, छान झाली. आणि वास आहे ना खरंच ताज्या वाटणातला आहे ना वास घरभर पसरतो. आता यावर आहे ना कोथिंबीर घालूया आणि ही भाजी आहे ना तयार झाली. आणि उन्हाळ्यामध्ये बघा कसं होतं, थोडंसंच लागतं आणि अंगापुरतं जर असलं ना तर खायला सुद्धा मजा येते. आणि आपण जरा एक बटाटा आहे ना हा शिजलाय का बघूया, कारण बटाटा शिजला तर हे बघा, बटाटा चांगला शिजलाय, भाजी आपली रेडी झाली आहे. आता ही भाजी साईडला ठेवते आणि सर्व कशी करायची ती बघूया. बघू शकताय, खूप मस्त आणि चटपटीत एकदम झणाकेदार भाजी रेडी झालेली आहे. सोबत कांदा, लिंबू. तर एकदा ना या पद्धतीने करून बघा आणि करणारच तुम्ही. तर एकदा या पद्धतीने करून बघा आणि करणारच तुम्ही. आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशाच सातारी झटपट रेसिपीसोबत.